तर हे बघा, हे जेवण करायला बाजरीची भाकरी बनवली अशी मस्त कडक. इथं डाळ फ्राय, भात आणि ही आळूची भाजी बनवलेली आहे सुकी. आणि स्वीटसाठी आपलं घरी बनवलेलं आहे कोकोनट गाजर बीट हलवा स्वीट. पान आणि देठ असं उकडून घेतलेले 2 मिनिटासाठी हळद आणि मीठ टाकून. हे आपण आळूची भाजी बनवणार आहे सुकी. हे उकडून घेतलेले मी हळद मीठ टाकून 2 मिनिटासाठी. मस्त बाजरीची भाकरी बनवते. तर आपण इकडे फोडणी देऊया तोपर्यंत. सेंधा नमक, हळद, कांदा, कोथिंबीर आणि एक टॅमॅटो, चवीनुसार मिरची. इकडे हळद आणि मीठ टाकते. कांदा टाकूया. कोथिंबीर टाकूया. आणि हे आळूचं उकडून घेतलेले आळूची पान आणि देठ उकडून घेतलेले. टोमॅटो, हे उकडून घेतलेले आहे मी, त्याच्यावर काही झाकण ठेवणार नाही आहे.
खूप छान लागते अशी भाजी करून बघा अळूच्या पानाची आणि देठ. ते तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता आवडीनुसार, नसेल तर मग स्किप करा. ते किचन ओट्यावरचं असं खाली शेगडी घेतली ना आपण, दिसत नाही सकाळी असं पण, म्हणून म्हटलं थोडंसं. असं हे मी ना बाजरीची भाकरी करताना मक्याचं पीठ घेते, त्याने खूप छान क्रिस्पी भाकरी होते.
या जेवण करायला मग सर्वांनी. आणि मला सांगा प्लीज कमेंट, शेअर. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी आळूचे वडीचे पण व्हिडिओ टाकलेले, ते पण तुम्ही चेक करा. आणि बाजरीच्या भाकरीचे बघा तुम्ही. आणि हे नक्की करून बघा ट्राय. मी ओला नारळ आणि गाजर बीट ह्याचा हलवा घरी बनवलेला आहे, याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. Thank you. Please comment.